नमस्कार. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा केव्हा आहे, त्याची तिथी, शुभ मुहूर्त, पौर्णिमेचे महत्त्व, व्रत तसेच पूजाविधी कसा करावा आणि या दिवशी काय दान करावे, याचे महत्त्व, त्या दिवशी करावयाचा उपाय याची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून माझे व्हिडिओ आवडतात का ते देखील सांगा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच पौर्णिमा कार्तिक पौर्णिमा, ज्याला देवदिवाळी असेही म्हटले जाते. या दिवसाचे अत्यंत असे महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेतील पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि शंकराची पूजा करण्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया ही पौर्णिमा नक्की कधी आहे, पूजा कशी करावे, पौर्णिमेचे काय महत्त्व आहे ते पाहूयात. दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहत असतात ते देवदीपावलीची. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. भगवान विष्णू आणि शंकर यांची या दिवशी पूजा केल्याने मनातील मनोकामना पूर्ण होते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जाते. इतर कोणत्याही दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले जात नाही, परंतु या पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे नक्की आवर्जून दर्शन घ्यावे. त्यांच्या मंदिरात जाऊन कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस आणि तिथी आता आपण जाणून घेऊयात. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ 4 नोव्हेंबरला रात्री 10:26 असेल, तर त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती 5 नोव्हेंबर रोजी रात्री 8:24 होईल. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान 5 नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. त्रिपुरारी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त स्नान मुहूर्त सकाळी 4:52 ते सकाळी 5:44 असेल. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 7:58 सकाळी 9:20 असेल.
त्रिपुरारी पौर्णिमेचा पूजाविधी आता आपण जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात देखील गंगाजल टाकून स्नान करू शकता. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा करावी. त्यामुळे शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा. त्यांना बेलपत्र वाहावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक देखील जरूर करावा. व्रत करून भगवान विष्णूंची देखील या दिवशी पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम व विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा आपण थोडक्यात जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हटले जाते की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाराणे घातले होते. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी आपण देखील सर्वजण घराघरामध्ये दिवे लावून देवदिवाळी साजरी करतो आणि अजूनही प्रथा अशीच सुरू आहे. या दिवशी दीपोत्सव सगळीकडे साजरा केला जातो. काही ठिकाणी या पूर्ण कार्तिक महिन्यामध्ये दीपोत्सव मंदिरांमध्ये साजरा केला जातो. तसेच काकड आरती, विठ्ठल रुक्मिणीला अभिषेक या देखील या महिन्यामध्ये केले जातात. असे मानले जाते की भगवान विष्णूंची तसेच शंकराची पूजा केल्याने आपल्याला कितीही अवघड इच्छा असेल तरी आपली ती इच्छा पूर्ण होऊ शकते. म्हणून कार्तिक पौर्णिमेला आपण हे नक्की करावयाचे आहे. तसेच दीपदान देखील महत्त्वाचे आहे. या दिवशी एखादा तरी दिवा, दीप आपण दान करावयाचा आहे. तसेच गरजूंना अन्न तसेच कपडे याचे देखील दान या दिवशी अतिशय शुभ मानले जाते. तर आजच्या व्हिडिओतील माहिती कार्तिक पौर्णिमेची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.